नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshni Veta blog. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आज आहे संडे, सगळ्यांना हॅपी संडे. तर मंडळी, आम्ही आता चालले आहो माउंट मेरी जत्रा. सकाळी निघाले आहो 6ला, आता 6:30 इथंच वाजले. आता आम्ही वडाळ्याला उतरणार आहोत, वडाळ्यावरून बांद्रा ट्रेन पकडणार आहोत. माझ्याबरोबर मी, राई आणि गीता आहे, मावशीची मुलगी पण आहे. तर चला कंटिन्यू राहा आजचा व्हिडिओ. तुम्हाला आज नेणार आहे माउंट मेरी जत्रा. सकाळी जत्रा नसते, बघूया दर्शन भेटला बस आपल्याला. आम्ही आता आल्या वडाला स्टेशनला, तिथून आता आम्ही बांद्रा ट्रेन पकडणार आहोत. बघा वडाला स्टेशन, हा बघा. तर चला आता बँड्राला पोहोचल्यावर तुम्हाला भेटेन. इथं आई आहे बघा. आणि तर आपण आता पोहोचले बांद्रा स्टेशनला. चला बघूया स्टेशनला आता आम्ही पोहोचल्या. ए इथून वरून चला, बांद्राला पोहोचल्या होता. स्टेशनच्या बाहेर निघू आपण, तिथून बघूया बस आहे का रिक्षा आहे अवेलेबल. चला, आहे स्टेशन आणि स्टेशनच्या बाहेर इथं शेअरिंग पण भेटेल तुम्हाला, शेअरिंग रिक्षा पण भेटेल आणि बस पण अवेलेबल आहे तिथं. आज संडे आहे, चला बघूया. आता स्टेशनच्या बाहेर निघाल्यावर रिक्षा पण नाही तिथं शेअरिंगवर न्यायला तुम्हाला. आणि पाऊस आहे रिमझिम खूप. आणि बघ रिक्षा तुम्हाला दाखवते, इथं रिक्षा पण आहेत बघा न्यायला आपल्याला, रिक्षा पण आहेत न्यायला शेअरिंगवर. चला आपण बसला जाऊया. इथे माउंट मेरी बस लागलेल्या आहेत बघा. चला पटकन. तर अशी लाईन लागलेली आहे बघा माउंट मेरीला जायला, यात्रा खास यात्रेसाठी बघा. चला चला, अशा बसमध्ये आम्ही पोहोचलो आता. हे बघा, खास यात्रेसाठी आहे ही बस. चला कंटिन्यू राहा आणि पोहोचू आपण आता. तर माउंट मेरी जाण्यासाठी तुम्हाला एक याचं तिकीट आहे 5 रुपये तिकीट आहे. आम्ही 6 जण होतो, 30 रुपये. तर मंडळी, बससाठी आपल्याला आहे इथं 5 रुपये तिकीट, 6 जणांचा झाला 30 रुपये. तर चला आता आपण पोहोचूया बांद्रा आपल्या माउंट मेरीला, सॉरी माउंट मेरी जत्रेला. मी सकाळी तुम्हाला जत्रा नाही भेटणार, संध्याकाळीच खूप जत्रा असते. चला तर मंडळी, खास यात्रेसाठी बस आहे. इथून आहे 5 रुपये तिकीट. तुम्ही स्टेशनच्या बाहेरून आले का तुम्हाला शेअरिंग पण रिक्षा भेटेल आणि बस पण अवेलेबल आहे खास यात्रेसाठी. तर तिथं 5 रुपये तिकीट आहे. तर तुम्ही आता या, आता उद्याचा दिवस आहे मला वाटते 16 तारीख संपली. आणि आता चला आता आपण माउंट मेरीला गेल्यावर तिथं व्हिडिओ कंटिन्यू करेन तुम्हाला. चला तर आपण पोहोचलो आता माउंट मेरीला. इथून सर्व आता चालू झालेत खूप. चला दमलो चढून. हे बघा, इथून चालू होतं सगळं. हे बघा, सर्व इथं मेनचा जे काय नवस असेल ते आपल्याला, पाय बी घर बीर. इथं कॅन्डल आहेत. हे बघा, अजून खूप चालायचं आहे आपल्याला. चला, आता सकाळचे 8 वाजले, तेवढी गर्दी नाही आहे, पण संध्याकाळी खूप गर्दी असते अशी. आज रविवार आहे ना, आज दुपारी पूर्ण गर्दी होईल, पूर्ण गच्च भरतं असं जत्रा. चला, आपण दमलो चालून चालून. चला, पुढे जाऊ अजून.
20 रुपये हे घे.
20 रुपये बघा. काय आहे तुला जे फुलांचा गुलदस्ता पण मस्त आहे बघा. केवढ्याला? 20 रुपये बघ, 20 रुपयाला बघा. हे बघा, आईने गुलदस्ता घेतला 20 रुपयाला. हे बघा, 50चे 3. पाय वगैरे आहे बघा, काय नवस बोलतात ना ते न्यायला लागतं, घर बीर सर्व ना. हे बघा, चणे पण आहेत आणि सगळी पब्लिक तिकडेच चालली मंदिराकडे लाईन बघा. हे बघा, गर्दी चालू झाली, गर्दी चालू झाली आहे बघा. हे बघा, आपण पोहोचलो आता. इथून गेट नंबर 1 मधून जाय लाईनीला. चला बघा, मेणबत्त्या घेतल्यात आणि खूप सारी अशी गर्दी पण आहे.
Mary will in his great kindness.
बघा, लाईन किती आहे. खूप गर्दी आहे. सकाळचे 8:30 वाजले आता. चला, अजून बघूया पुढे. बघा, दोघी आई ना गीता. बघा किती गर्दी आहे. आज संडे आहे तर खूप गर्दी आहे.
सगळं नवीन केलं वाटतं. आम्ही त्यांचं आम्ही नाही, मी जावं.
आहे काय होता? तरी बघा, माउंट मेरी देवी आपली. आता आपण पोचले आणि आता आलेला आहे. चला चला, आता आपलं दर्शन झालं, आता आपण बाहेर निघूया. आता हा बाहेर येण्याचा रस्ता आहे. चला, मस्त असं आमचं दर्शन वगैरे झालं आणि खूप सारी गर्दी पण आहे इथे. हे बघा, हे बघा. अरे असती. हा बघा, आपल्याला जायचं आता वरती पाय पडायला. चला, हे बघा. हा, हे बघा.
माउंट मेरी चर्च, आपलं आता दर्शन झाले. आणि इथं बघा, हा बघा, इथं आपण पाया पडून आलो आता. आणि इथं आपला चर्च, येशू ख्रिस्त, आणि आपला इथं चर्च आहे. चला, पाऊस खूप आलाय, आता आम्ही खाली जायला उतरू. चला बघूया किती जत्रा भरली. आता सकाळी खूप गर्दी आहे, आज संडे. तर गीता काय गेली? चणे बघा, मस्त फ्रेश, 50 रुपये पाव. हे बघा, हे बघ, मस्त मस्त हलवा आहे. ये नाही तर सारिका आयल्या का ताईचं मस्त आहे बघ, मस्त मस्त आहेत, ड्रायफ्रुट्स आहेत. मला आलू म्हणजे हलवा आहे का? हे बघा, भाजी बघा, घेतले 100 रुपये पाव किलो. हे बघा, बघा, खालून जायचं आपल्याला आता. चला, पाऊस आले खूप, काय सगळं मोबाईल वगैरे भिजतंय. चला जाऊया खाली, अजून आपण उतरूया. आता इथून आपल्याला खाली जायचंय समुद्राकडे. चला, आता आपण जास्त जत्रा फिरले ना, पाऊस खूप आहे. आता आपल्याला खाली जायचं समुद्राकडे. चला जाऊया आता. आता आहे ना, हा बघा सरकंडी रस्ता आहे. आता आपण समुद्राजवळ निघू डायरेक्ट. हे बघा, तर छत्री घेतली आईची. आणि हा रस्ता आहे ना सरकंडी एकदम, आणि संध्याकाळी खूप मजा असते इथे. आपण सकाळ सकाळ आले ना. चला समुद्राजवळ भेटू डायरेक्ट. काय बघा समुद्र इथं ना, आपण आलो. हे बघा, मोठा समुद्र आहे, त्याच्या खालून आपण आता आले. परत दाखवते तुम्हाला समुद्र. हे बघा, भरती आले वाटत. मस्त दर्शन झाला. वाजले बघले ना किती वाजलेत. आता बसला आपण घरी जाऊ. समुद्राची शूटिंग दाखवते तुम्हाला. बघू चला, आमची मंडळी थांबली पाहिजे. किती मोठं समुद्र आहे बघा, जाम मोठं समुद्र आहे. आता आल्यावर समुद्रावर भारी असं पाणी आहे, जाम भारी समुद्र खवळलंय. दाखवते, इथून खाली जात नाही. बघूया, चला जाऊया खाली. बघूया गीता.
बाबा नको लाटा.
नाही लाटा येत, ये ना. आता येतात ते बघा दोघी.
लाटा बघ किती यायली आहे.
अरबी समुद्र आहे हा. मी जाम भारी लाटा आल्या. हा, लाटा बघा कशा आल्यात भारी जाम. हे बघा समुद्र जाम अशी लाटा पण येतात भारी. हे बघा जाम लाटा येतात मोठमोठ्या. चला, तिथं पोलीस शिट्या वाजवते. बाबा बाबा, लाट आली, लाट आली. ए, पळा. हे, हा? चला, पाऊस आला खूप, आम्ही चाललो आता. मोबाईल भिजला, खूप लाटा येतात मोठमोठ्या, रिस्क घ्यायची नाही आपल्याला. चला, मोबाईल बंद करते आता. तर मंडळी, दर्शन वगैरे झालं. आता वाजल्यात 9 घरी जायला. सकाळचे 6ला निघालेलो, 6:30ला आणि 9 वाजले आता दर्शन वगैरे होऊन. आणि खूप पाऊस पण आले, त्याच्यामुळे काय तुम्हाला दाखवायला भेटलं नाही ब्लॉगमध्ये. आणि बसमध्ये बसले होता, स्टेशनला चाललो आता, घरी निघालो. समुद्र पण खूप खवळले, तुम्ही बघितलंच असाल. चला, आता ट्रेनमध्ये बसलो. बाबा बाबा बाबा, समुद्र आहे, तुम्हाला दाखवते बसमध्ये. हे बघा, समुद्र आहे इथं. तर मंडळी बघा किती पाऊस आहे आज. आज खूप पाऊस आहे बघा. मी त्याच्यामुळे काय दाखवायला भेटलं नाही आम्हाला जास्त. पाऊसच खूप आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकर निघालो, नाही तर जाम फिरलो असतो. तुम्हाला सर्व या ब्लॉगमध्ये दाखवलं असतं मी. पावसामुळे कुठे उभारला पण म्हणजे थांबायला पण नाही भेटत. परत दाखवते बघा पाऊस बघा. चला, आता ट्रेनमध्ये बसू, आता येईल रेल्वे स्टेशन. काय बाबा बाबा, हे बघा खूप पाऊस आहे. स्टेशनला पोहोचलो आता. तर मंडळी, जस्ट आता घरी पोहोचले आणि खूप असा पाऊस, त्याच्यामुळे आपल्याला काय बघायला भेटलं नाही जत्रा, म्हणजे दर्शन फक्त बघायला भेटलं, कशी गर्दी वगैरे होती. आज संडे होता आणि खूप गर्दी अशी होती. तर आपला छोटासाच ब्लॉग होता माउंट मेरी जत्रा. तर चला, आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. कसा वाटला नक्कीच आपल्या आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर संध्याकाळी खूप गर्दी असते, संध्याकाळी गेले तर तुम्हाला दाखवलं असतं, पण सकाळी लवकर येईल, काही जत्रा जास्त बघायला भेटली नाही. तर चला, असंच नवीन ब्लॉगला आपण भेटूया. चला, बाय.